नमस्कार मित्रांनो, मी अक्षरा मुंजामुसे. मी तुम्हाला एका सुंदर आंब्याची ओळख करून देते. मित्रांनो, हे आंबा सुवर्णरेखा, याला दक्षिण भारतात Nashik Pasand म्हणतात आणि उत्तर व पूर्व भारतात याला सुवर्णरेखा म्हणतात व मुस्लिम लोक याला दिलपसंद म्हणतात. मित्रांनो, या आंब्याची ओळख करून घेण्यासाठी याची एक खासियत आहे. मित्रांनो, या आंब्याच्या देठाच्या ठिकाणी याला एक बोंबूट येतं, पहा. मित्रांनो, याला असा खूपच सुंदर असा एक कलर येतो. मित्रांनो, जो आमचा हे छोटासा आंबा आहे ना, यालाच 30-35 आंबे लागले असतील. मित्रांनो, पहा किती सुंदर. मित्रांनो, या आंब्याची जी पानं आहेत पहा किती चिचुळे आणि किती मस्त. मित्रांनो, तुमची जर एखादी अशी सुंदर गार्डन असेल तर तुम्हाला हे आंबा नक्कीच लावायला पाहिजे. तुमच्या गार्डनमध्ये हा आंबा खूपच शोभेवंत दिसेल. Thank you मित्रांनो.